नमस्कार. ॲप्लिकेशनचं जे आपल्याकडे डेस्कटॉप व्हर्जन आहे, त्याच्यामध्ये ज्यावेळेस आपण URL open केल्यानंतर आपल्याला welcome आणि लॉग इनचा ऑप्शन दिसेल. Welcome आणि रजिस्टर. जिथे लॉग इनचं ऑप्शन आहे त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ऑलरेडी तुम्हाला तुमचे जे काही डिस्ट्रिक्ट मॅनेजर असतील किंवा एरिया मॅनेजर असतील त्यांच्याकडून लॉग इन ID password घ्यायचा आहे. Log in ID password. Log in करताना लॉग इनमध्ये तुमचा जो मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर त्यामध्ये टाकायचा. पासवर्ड जो असेल तो तुम्हाला प्रोव्हाइड केला जाईल आणि कॅपचा जो आहे तो अचूक टाकायचा आहे. पुट केल्यानंतर नेक्स्ट बटनवर क्लिक करा. लॉग इन केल्यानंतर आपल्याला राज्याची निवड करायची आहे, योजना निवड करायची आहे. खरीप PMFBY 2024. Dashboard. डॅशबोर्डमध्ये paid application, draft application आणि कोणता राज्य तुम्ही निवडला आहे. ॲप्लिकेशन. ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला new application, draft application, paid application आणि काही पेमेंट राहिली असेल तर तुम्ही भरू शकता. रिव्हर्टेड ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला कंपनीने पाठवलेले ॲप्लिकेशन दिसतील. काही कारणांसाठी जर कंपनीने काही ॲप्लिकेशन कॅन्सल केली असतील तर ते तुम्हाला रिजेक्टेड ॲप्लिकेशनमध्ये दिसतील. वॉलेट. ॲड वॉलेटमध्ये तुम्ही पैसे भरून रिचार्ज करू शकता. प्रोफाईल. प्रोफाईलचा पासवर्ड दुसरा ठेवायचा असेल तर प्रोफाईलमधून तुम्ही बदलू शकता. New application. नवीन ॲप्लिकेशनसाठी चार गोष्टी महत्त्वाच्या आहेत. 1. बँकेची पासबुक. 2. आधार कार्ड. 3. Self declaration. 4. Tenant certificate, भाडेकरपत्र. 5. समायिक संमतीपत्र, समायक क्षेत्र. न्यू ॲप्लिकेशनवर क्लिक करून तुम्हाला फॉर्मवरती पूर्ण माहिती भरायची आहे. 1. बँक पासबुक माहिती अचूक भरायची आहे. 2. आधारची माहिती अचूक भरून व्हेरीफाय करायची आहे. 3. शेतकऱ्यांनी लावलेल्या पिकाची अचूक माहिती भरून त्यात पेरणी केलेली तारीख, तो शेतकरी स्वतः मालिक आहे का नाही, खाते क्रमांक, गट क्रमांक अचूक टाकायचा आणि लागवडीचं क्षेत्र किती हे देखील भरायचे आहे. नंतर त्यात खालील डॉक्युमेंट अपलोड करून बंधनकारक आहे, जसे की 1. शेतकऱ्याच्या पासबुकची समोरची बाजू. 2. 7/12 किंवा 8A. 3. Sowing certificate. 4. Tenant certificate. 5. समायिक संमतीपत्र, समायक क्षेत्र. वरील डॉक्युमेंटचे क्लिअर कॉपी अपलोड करावी.
पेमेंट. पेमेंट आपल्याला दोन पद्धतीने करता येतात. पहिला UPI पद्धतीने आणि वॉलेटमधून. अशा प्रकारे आपली पॉलिसी पूर्ण झालेली आहे आणि आपण डाउनलोडही करू शकतो, तसेच प्रिंटही काढू शकतो. पेड ॲप्लिकेशनमध्ये जाऊन आपण आपली झालेली पेमेंट कधीही चेक करू शकता. डॅशबोर्डमध्ये तुम्ही किती पॉलिसीज केल्या आहेत हे दिसून येईल. धन्यवाद.